साहित्यरत्न लोकशाहीर डॉ.आण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त देवळाली कॅम्प येथील महालक्ष्मी मंदिर, गुरुद्वारा रोड येथे एक विशेष नियोजन सभा संपन्न झाली. तत्कालीन अध्यक्ष चंद्रकांत लांडगे यांच्या अध्यक्षतेखाली व समाजातील ज्येष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली 2025 वर्षासाठी साठे जयंती समिती कार्यकारिणीची एकमताने निवड करण्यात आली. या बैठकीत किशोर सकट यांची जयंती अध्यक्ष तर आनंद वैरागर यांची कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आली. तसेच गौरव घोरपडे उपाध्यक्षपदी, सेक्रेटरीपदी संजय कांबळे, सहसेक्रेटरीपदी रवींद्र आढंगळे, खजिनदार म्हणून रवींद्र बोराडे यांची निवड करण्यात आली. तर सदस्यपदी नंदू घोरपडे, शैलेश बोराडे, संदीप पेटारे, रोहिदास वाघमारे यांची निवड करण्यात आली. यावेळी नूतन जयंती अध्यक्ष किशोर सकट, कार्याध्यक्ष आनंद वैरागर, खजिनदार रवींद्र बोराडे यांनी आपली मनोगत व्यक्त केले.
थोर साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त देवळाली कॅम्प इथे गुरुद्वारा रोड या ठिकाणी महालक्ष्मी विश्वस्त मंडळ इथे 105वी जयंतीची बैठक साजरी झाली. या ठिकाणी अध्यक्षपद म्हणून किशोर रामचंद्र सकट यांची निवड झाली. त्याच प्रक्रिये कार्याध्यक्षपदी माझी स्वतःची म्हणजे आनंद वसंत वैरागर यांची निवड झाली. सर्व समाज बांधव यांना, कमिटी मेंबर यांना, परत सल्लागार यांना माझ्यातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय लोक.
थोर साहित्यरत्न डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सार्वजनिक जयंती उत्सव समितीची आज श्री महालक्ष्मी मंदिर, गुरुद्वारा रोड या ठिकाणी जाहीर बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. आजच्या बैठकीमध्ये बैठकीचे अध्यक्षस्थान श्री महालक्ष्मी विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष श्री रोहिदासजी शेंडगे, समाजाचे मार्गदर्शक रामचंद्रजी सकट, विलासजी भालेकर, वसंतजी मिसाळ, तांबे दादा, मंगेश क्षीरसागर, अनिल आव्हाड व सर्व समाज बांधवांच्या माध्यमातून आज या ठिकाणी मागील जयंतीचे अध्यक्ष चंद्रकांतजी लांडगे यांच्या कारकिर्दीमध्ये आजची नूतन कार्यकारिणी निवडण्यात आली. आजची नूतन कार्यकारिणी निवडण्यात आली, त्याच्यामध्ये किशोर रामचंद्र सकट यांची सार्वजनिक जयंती उत्सव समिती 2025ची 25 या वर्षासाठी किशोर सकट यांची निवड करण्यात आलेली आहे. तर आनंद वैरागर यांची सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे उपाध्यक्ष म्हणून गौरव घोरपडे यांची सर्वानुमते निवड करण्यात आलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं पद म्हणजे सार्वजनिक जयंती उत्सव समितीचं जनरल सेक्रेटरी पदी संजयजी कांबळे, रवी आटांगळे सहसेक्रेटरी म्हणून यांची निवड करण्यात आलेली आहे. खजिनदारपदी माझी स्वतः रवींद्र अशोक बोराडे यांची निवड करण्यात आलेली आहे. सदस्य म्हणून शैलेश बोराडे आहेत, त्याच्यानंतर पेटारे आहेत. या सर्वांची सर्वानुमते सर्व समाजाच्या वतीने निवड करण्यात आलेली आहे. आजच्या या बैठकीमध्ये देवळाली कॅम्प पंचक्रोशीतील सर्व समाज बांधव 200 ते 250च्या समाज बांधवांच्या उपस्थितीमध्ये आजची कार्यकारिणी निवडण्यात आलेली आहे. सर्व समाज बांधवांच्या वतीने सर्वांना शुभेच्छा देण्यात आलेली आहे आणि येणारी 2025 1 ऑगस्टची जयंती ही आम्ही आमच्या पद्धतीने सर्व समाज बांधवांच्या सहकार्याने, मदतीने, मार्गदर्शनाने, आदेशाने एकदम व्यवस्थित आणि सुरळीत पार पाडू.
या बैठकीत भरत वाघमारे, अशोक सावळवे, गौतम भालेराव, रोहिदास सेंगडे, रामदास सकट, प्रकाश काळोखे, संतोष भडांगे, विलास भालेकर, वसंत निसाळ, रोहिदास चांडगे, मधुकर तांबे, मंगेश क्षीरसागर, अनिल आव्हाड, कैलास बुकरे, राहुल सकट यांच्यासह आदी उपस्थित होते. AMP न्यूजसाठी भास्कर साळवे, देवळाली कॅम्प.
AMP चॅनलला सबस्क्राईब करा.